नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र असलेले दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत सन 2025 मधील मे महिन्यातील दक्षता मासिकातील तपास कथा नशेने केला घात. सन 2017 मधील गोंदिया जिल्ह्यातील ही घटना. आजूबाजूला झाडांची दाटी मिरवणारी ती वाट तशी निर्मनुष्य होती. निमा आणि वैती या दोघी मैत्रिणी याच वाटेने जात होत्या. पावसाळ्याचे दिवस असल्याने वाट निसरडी होती. दोघी गप्पा मारत चाललेल्या असतानाच मागून मोटारसायकलचा आवाज आला. ती मोटारसायकल त्यांच्या बाजूला आली आणि तिच्यावर सवार असलेल्या तरुणांनी त्या दोघींकडे बघत डोळे मिचकावले. निमा आणि वैती यांच्या मनात धोक्याची घंटा वाजायला लागली, पण त्यांना विचार करायला फारसा वेळच मिळाला नाही. त्यांच्यातल्या एकाने निमाच्या डोक्यावर एक टपली मारली. गडबडून तोल जाऊन निमा खाली कोसळली. तिच्या मागोमाग वैतीचेही तेच झाले. त्या चिखलात त्यांचे सर्व कपडे खराब झाले. हाताच्या कोपरालाही खरचटले. त्यांना इथे तिथे स्पर्श करू लागले. हतबल होऊन सहन करण्याशिवाय त्यांच्यापुढे पर्याय नव्हता. अखेरीस काही मिनिटांनी विनयभंग साधून ते दात विचकत तिथून निघून गेले. कशीबशी धडपडत निमा उठली. मग तिने वैतीला आधार देत उठवले. त्यांचे भान हरपले होते. मात्र काही वेळाने भानावर आल्यावर त्यांनी या प्रकाराची पोलीस कंप्लेंट करायचे ठरवले. दोघी जणांनी गोंदिया जिल्ह्यातले गोरेगाव पोलीस स्टेशन गाठत तक्रार नोंदवली. त्याचवेळी त्यांनी आपल्याशी लगट करणाऱ्या तरुणांनी मद्यप्राशन केले असल्याचेही सांगितले. केस विनयभंगाची होती. त्यांच्या शरीरावरच्या खरचटलेल्या खुणा आणि नजरेतल्या जखमा पुरेशा बोलक्या होत्या. त्यांची नावे किसन आणि राजा असल्याचेही त्यांनी पोलिसांना सांगितले. फिर्याद दाखल होताच पोलीस तत्परतेने कामाला लागले. सुरुवातीला पोलीस निरीक्षक सुरेश नारनवरे यांनी त्या दोघींनी सांगितल्याप्रमाणे ते दोघेजण साधारणपणे कोणत्या परिसरात असतील याचा अंदाज आपल्यासमोर पसरलेल्या एका नकाशावर पेन्सिलने वर्तुळ काढत बांधला. त्या परिसरात महादेवाचा पाडा, अर्जुन वस्ती आणि एक छोटे जंगल एवढा परिसर येत होता. पोलिसांनी त्यातील महादेवाच्या पाड्यापासून शोधायला सुरुवात केली. पोलिसांची जीप गावात शिरल्याची खबर मिळताच गावचे पोलीस पाटील त्यांच्या सामोरे आले. पोलिसांनी त्यांना आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. त्यावेळी पाटलांनी पोलिसांनी वर्णन केलेल्या तरुणांना महादेवाच्या देवळाच्या दिशेने जाताना पाहिल्याचे सांगितले. लगेचच पाटलांना घेऊन पोलिसांची जीप महादेवाच्या देवळापाशी येऊन पोहोचली. समोरच ते दोघे होते. नशेत बेसावध होते. पोलीस समोर आलेले पाहताच त्यांना काय घडले आहे याची अंधुकशी जाणीव झाली. काही क्षणांच्या आत पोलीस त्यांच्याजवळ येऊन पोहोचले आणि त्या दोघांच्याही मुसक्या आवळत त्यांना जीपमध्ये बसून थेट पोलीस स्टेशनलाच घेऊन आले. दरम्यानच्या काळात गुन्ह्याच्या घटनास्थळाचा दोन पंचांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला. त्याप्रमाणे पीडितांच्या वयाचा दाखला प्राप्त करण्यात आला.
पीडित विद्यार्थिनीच्या शाळेमध्ये जाऊन त्यांच्या उपस्थितीविषयीच्या नोंदीही तपासण्यात आल्या. साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. महत्त्वाच्या साक्षीदारांचा CrPC 164 नुसार जबाब नोंदवण्यात आला. पोलिसी चौकशी दरम्यान आरोपींनी दारूच्या नशेत आपण विनयभंग केल्याची कबुली दिली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल पोलिसांनी ताब्यात घेतली. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान कलम 185(1) दारूबंदी अधिनियम अन्वये वाढ करण्यात आली. तपास पूर्ण करून आरोपींविरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. समोर आलेले सर्व साक्षी पुरावे तपासल्यानंतर आणि दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर माननीय न्यायालयाने आरोपीस भारतीय दंडविधान कलम 354 अन्वये 3 वर्षे सश्रम कारावास आणि 3000 रुपये दंड, भारतीय दंडविधान कलम 323 अन्वये 6 महिने सश्रम कारावास आणि 500 रुपये दंड, तसेच पोक्सो ॲक्ट कलम 8 अन्वये 3 वर्षे सश्रम कारावास आणि 3000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. गोंदिया येथील गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश नारनवरे, पोलीस अंमलदार प्रकाश सिरसे व पोलीस अंमलदार गौरव गिरी यांनी उत्कृष्ट प्रकारे हा तपास पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.